सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपात्। स भूमिं विश्वतो वृत्वा तिष्ठद्दशाङ्गुलम्।
This is heaven.
नमस्कार, आज आमचा यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आम्ही आलो आहोत रायगडावर. आज पाच जून, उद्या शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे. त्यासाठी रायगडावर खूप पब्लिक जमली आहे आणि आज रायगडावर खूप तयारी चालू आहे जोरात. तर तुम्ही बघू शकता तर तुम्ही बघू शकता की रायगडावरची पब्लिक कशी आहे आणि वातावरण एवढं खूप मस्त चालू आहे. थोडासा पाऊस येतोय. इकडं अंबिका मातेचं सजावट चालू आहे आणि पब्लिक पण खूप येते. आता ऊन कमी झालंय आणि आभाळ आलंय आणि थोडा थोडा पाऊस चालू आहे. देवीच्या मंदिराची आणि देवीची खूप सजावट अशी मस्त झाली आहे आणि वातावरण पण खूप मस्त आहे. आणि इकडे देवीच्या रात्रीच्या गोंधळाची तयारी चालू आहे. भाविकांची खूप गर्दी आहे.
भाविकांची प्रचंड गर्दी.
रोहित सर, तुम्हाला एक आम्हाला आमचा प्रश्न आहे की सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या या रायगडावर तुम्हाला येऊन कसं वाटलं?
सर, जिवंतपणे जर स्वर्ग पाहिजे असेल ना तर तुम्ही रायगडाला आवश्यक भेट द्या, ही माझी विनंती आहे. आणि तुम्हाला सर्वप्रथम शिवराज्याभिषेक काय असतो ते पाहिजे असेल तर तेव्हा.
ए थांबे, बाजूला घे, बाजूला घे. आला आला, या लवकर रे, चला. आज धर, आज धर, पलटी धर, पलटी कर रे. हा हा, अर्धीच काढ, हात वर कर. चला.
साडेतीन सवरीच झाली स्वराज्याचा तूच वाली, मुघलने जमादिल शाही ठेचली पायानो मर्दान. सम्राट बी झालं किती आलं किती चक्रवर्ती, तूच एक छत्रपती शिव.
हे बघा, महाराजांच्या दर्शनासाठी पण खूप गर्दी चालू आहे आणि महाराजांच्या दर्शनासाठी पावसाचं पण आगमन चालू आहे.
काश्मीर कंचकामरूप दरबार भरला. काश्मीर कंचुकामरूप दरबार भरला. महाद्वार दिल्ली का हिमालय भालदार बनला. महाद्वार दिल्ली का हिमालय भालदार बनला.
निगाह रखो, निगाह रखो. चांदण्या उदय नगर तुला, जय जय छत्रपती बोला. विश्वमंडपी वरद भूमिका विश्वपुरुष वंदिला, विश्वमंडपी वरद भूमिका विश्वपुरुष वंदिला. जय जय छत्रपती बोला, बोला छत्रपती बोला, जय जय छत्रपती बोला. विश्वमंडपी भरत भूमिका विश्वपुरुष वंदिला, विश्वमंडपी भरत.
आता असं निघायला पाहिजे होतं. आता अक्षर गणेश पुढे आलाच नाही तो, त्याला फरक लावायला खायला
कृष्णा तुंगा गंगा.
ते आपण सांगतो मी बरं का त्यावेळी.
आताशी तयार होण्याचं काम झालंय. बंधारू रुपये आवाज आला पाहिजे, त्याशिवाय मजा नाही. पुन्हा छत्रपती संभाजी महाराज की नंतर पूर्ण होईल म्हणून जय जय महाराष्ट्र माझा,
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
शिवराई होन ग उदय गुलाल भंडारा, उदय गुलाल भंडारा शिवच्या जवच्या नावाने.
गाणं गाणं गाणं. वर कधी गेली ती? हात वर कर. हा नाचा. ए थांबे, बाजूला घे, बाजूला घे. आला आला, या लवकर ये, चला. दादा, तुमचं नाव काय?
दादा दादा काय म्हणाले तुम्ही?
ओ दादा, दादा नाव सांगा.
आमचं नाव सागर पवार.
तुम्ही किती वर्ष झालं गडावर येतात?
अं, तीन चार वर्ष झालं.
तीन चार वर्ष. कुठले आहेत?
लातूर.
लातूर. लातूरमध्ये कुठं?
लातूरमध्ये उजनी.
उजनी का?
हा, स्पेशल बासुंदीची उजनी बरं का, ओळखत आहे सगळे लोक, इथं काय विषय नाही.
गडावर हा ओळखत आहे, ओळखत आहे.
हा, आपली हॉटेल कन्यावर पानटपरी आहे छोटीशी.
हा हा, तुमचा नंबर सांगा.
Nine three seven zero seven one four nine five one.
Okay. गडावर आलेला अनुभव?
अनुभव तर दरवर्षीचाच आहे आमचं, काय नाही, नऊ वर्षातून दोन तीन खेपा करायच्यात न चुकता.
हा,
स्वराज्याला भेट द्यायची, जायचं आपल्या आपल्या गावाकडे.
गड कसा आहे तुमच्या अनुभवानं?
गड नंबर एक आहे. तसं फक्त व्यवस्था जरा कसं माहित आहे का, आपली पब्लिक पब्लिक जरा जास्त राहिल्यामुळे व्यवस्था करता होत नाही कोणाला, त्याचं काय नाही, पण जेवढी होईल तेवढी मावळे व्यवस्था करते ती बरं का.
काय म्हणायचं, गड म्हणजे ऊर्जा स्रोत आहे.
हो सर, सांगा तुम्हाला.
हा, आणि यावर्षी दरवर्षीपेक्षा जनता जास्त आली,
नाही नाही कमी आहे, दहा टक्के कमी आहे बाय.
कारण तिथं म्हणत होते जनता जास्त आहे.
नाही नाही कमी आहे बाय. जेवढी जनता इथं लाईनला लागली का येऊन डबल साईडने राहते दरवर्षी.
हा
म्हणजे कुठं होती माहित आहे का लाईन गेल्या वर्षी?
नियोजन केले व्यवस्थित, त्याच्यामुळे गर्दी वाटणार गेली.
हा हा होय.
आपलं महादेवाचं मंदिर आहे का तिथून होती लाईन, महाराजांची समाधीपासून लाईन होती. ही आपण जी चालला होती खाली आता त्याची लाईन.
पण गडावर आल्यावर तुम्हाला कसं वाटतंय?
हा नंबर एक आनंद, आनंद म्हणजे नंबर स्वर्गाचा जाऊ सध्या आम्ही.
आनंद?
हा नादी नाही लागायचं बरं का भाऊ, मोडेन पण वाकणार नाही.
हा हा
मराठ्यांची जात आहे. कटशॉट मारणार नाही खास बरं का, कटशॉट मारणारा कधीच मावळा नसेल बरं का. ते सरळ आलाव त्या रस्त्याने जायचं, आलाव त्या रस्त्याने खाली उतरायचं, त्याचा काय विषय नाही.
हा.
जय शिवराय.
जय शिवराय.
की जय भवानी,
जय जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी,
हर हर.
महादेव. कुठला आहे तो?
अं, मी सातारचा आहे, पुण्यात असतो. पुण्यातनं आम्ही चौघजण आलेलो आहे.
हा हा.
सहा जूनला ठरलेलं आहे यायचं आमचं, म्हणून आम्ही आलो इकडं.
रायगड आता उतरला तो.
हा होता तो
रायगडावरून येताना कसं वाटलं?
रायगड असा किल्ला आहे की जिवंतपणे स्वर्ग असा रायगड किल्ला आहे.
हा.
त्यामुळं रायगडला दरवर्षी आता ठरवलं आहे, कारण पहिलंच वर्ष आहे माझं याचं. तर आता इथून पुढं सहा जूनला हा माझा इकडं रायगडकडं येणं येणं कारणच आहे मला, कारण इथं हा जो जल्लोष आहे तो कुठंच नाही.
हम्म.
लाखो रुपये दिले ना तरी कुठं भेटणार नाही असा हा जल्लोष आहे.
चढताना रायगडावर मजा येते का उतरताना?
कसं आहे म्हणजे चढताना बी कसं आहे, आपण मावळे मराठे आहेत की आपण ठरवलं पाहिजे कटनं असं शॉर्टकट काय काय मारतात. शॉर्टकट न मारता आपण जे आपल्याला रस्ता दिला आहे महाराजांनी तिकडनंच गेलं पाहिजे.
इथली व्यवस्था, राज्याभिषेक कसा वाटला तुला?
राज्याभिषेक म्हणला आणि इथली व्यवस्था म्हणली तर अतिप्रथम म्हणजे चांगली प्रकार केली. पाण्याची सोय केली त्यांनी, पुन्हा जेवणाची बी सोय केली आपली, पुन्हा आपल्याला बस दिली इथनं खाली आपल्याला पार्किंग केले पा पाच किलोमीटरवर, तिथनं आपल्याला बस दिली इतक्या. अशा प्रकारे आपली व्यवस्था केलेली आहे.
आता आम्ही रायगडावरून खाली आलो आणि मस्त वाटलं. पहिलं वर्ष होतं, इथून पुढं असं कंटिन्यू राहावं आणि खूप मजा आली, मस्ती केली आणि सगळी तरुण मंडळी होती आणि काही वृद्ध पण होती. खूप मजा आली. सगळ्यांनी यावी, रायगडाचं दर्शन घ्यावं आणि पावसाळ्यात पण खूप मस्त आहे. आणि सगळ्यांनी माझी एवढीच विनंती आहे की सगळ्यांना रायगडावर स्वच्छता ठेवा, कारण आपल्यासाठी एवढी सोय केलेली मग आपण स्वच्छता ठेवत नाहीत. जय शिवराय.